सांगली महानगर मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे मिरज येते फार्मसी कॉलेज इमारतीचे उद्घाटन उद्या शरद पवार यांच्या हस्ते संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज डी व बी फार्मसी कॉलेज इमारतीचे भव्य उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते होणार आहे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार जयंत पाटील हे असणार आहेत तर खासदार विशाल पाटील आमदार विश्वजित कदम आमदार सुमन पाटील युवा नेते रोहित पाटील ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे अशी माहिती श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष माननीय संजय भोकरे यांनी दिली आहे सांगली महानगर मराठी न्यूज सांगली संपादक प्रकाश लोंडे अंबाबाई तालीम संस्थेच्या डी फार्मसी बी फार्मसी या कॉलेजसाठी जी नवीन इमारत झाली आहे त्याचा उद्घाटन समारंभ उद्या चार तारखेला मान्य माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते होतो आहे या कार्यक्रमाला जयंतराव पाटील हे अध्यक्ष असतील विश्वजित कदम विशाल पाटील आदी सगळे मान्यवर प्रमुख पाहुणे असतील <clears throat> युवा नेते रोहित पाटील सुमंतई पाटील आमदार हे सगळ्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि सगळेजण कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत मव्य तालीम संस्थेच्या शैक्षणिक संकुलामध्ये आज नवीन नवीन उपक्रमसुद्धा आम्ही राबवतो आहे त्याच्यामध्ये बी एस सी नर्सिंग आणि जे एन एम नर्सिंगचाही कोर्स यावर्षी नव्यानं आम्ही चालू केलेला आहे आगामी काळात आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज करण्याचाही मानस आहे आज इंजिनिअरिंग कॉलेजसुद्धा ॲटोनॉमस झालेलं आहे विद्यापीठाकडं आमची घोडदौड सुरू आहे आमचे सर्व सहकारी आमचे कार्यकारी संचालक का असतील प्रशासकीय संचालक असतील तज्ज्ञ संचालक असतील फिल्म इन्स्टिट्यूटचा आम्ही नव्याने एक उपक्रम राबवतो आहे त्याचे संचालक असतील हे सगळे अगदी हि सगळ्या का उपक्रमात हिरहिरीनं भाग घेतायत त्यांचं मोलाचं मार्गदर्शन संस्थेला मिळतं आहे आणि यावर्षीसुद्धा संस्थेच्या सगळ्या ज्या शाखा आहेत त्या विद्यार्थी संख्यासुद्धा आता वाढलेली आहे त्यामुळे नव्यानं वसतिगृहसुद्धा आम्ही उभा करतो आहे आधीची वसतिगृह आहेतच आणि असं शैक्षणिक संकुल आमच्या अंबाबाई तालीम संस्थेचं हे भरभराटी भरभराटीकडं आहे आणि याच्यामध्ये सगळ्या जनतेचा सहभाग आहे आणि उद्या शरदचंद्रजी पवार साहेब येत आहेत ते ये एवढा मोठा नेता आज आपल्या अंबाबाई तालीम संस्थेच्या उपक्रमाला आम्ही भेटायला गेल्यानंतर एक सेकंदाचं एक लाही विलंब न करता त्यांनी ताबडतोब येण्याचं मान्य केलं आणि ते येत आहेत तर त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आहे आपण सगळेजण उपस्थित राहा जनतेने याला आशीर्वाद द्यावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो